अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की आपल्या जीवनामधील दोन परमसत्य कुठले आहेत ते, म्हणजे माणसाच्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यातले दोन सत्य आहेत मग की आपण त्याला नाकारूच शकत नाही. तर त्याच्यातले एक पहिलं आहे कर्म आणि दुसरं आहे परमात्मा. तर ह्याच्याविषयी आपण आज थोडंसं बोलणार आहोत. तर कर्म म्हणजे काय, आपण जे करतो आपल्या आता आयुष्यामध्ये असतो आपण लहानपणापासून किंवा मोठं झाल्यावर किंवा प्रौढावस्थेमध्ये आपण जे कर्म करतो, चांगलं सत्कर्म करतो त्याचं फळ आणि परमात्मा ह्या आयुष्यातल्या ना माणसाच्या फक्त ह्या दोनच महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि आपल्याला त्याच्यातूनच सुख आणि आपल्या अंतर्मनात आनंद निर्माण होऊ शकतो. तर बघा ना आपण तर कर्म, आपलं पहिली गोष्ट कर्म. कर्म जर आपण चांगलं केलं, विचार करा आपण आता रोडने जातोय, एखादा आंधळा माणूस आहे किंवा अपंग आहे, आपण त्याला हेल्प केली, मदत केली किंवा त्यांना आपल्या आपल्या परीनं आपल्याला जे करता येईल त्यांना त्या त्या त्यावेळेस कुठली गोष्ट पाहिजे ते आपण त्यांना दिली आहे. अन्न बघा खायला पाहिजे असतं, कधी भुकेलेली लोकं असतात त्यांना तुम्ही जेवायला घातलं तर तुम्हाला किती छान वाटतं. आ तो आनंद तुम्हाला विकत भेटूच शकत नाही, तो तुमच्या अंतर्मनातून निर्माण होतो. आणि माहिती आहे का, तिथे तुमच्या परमात्म्याचा वास असतो तुमच्या शरीरामध्ये, म्हणून तुम्हाला तो आनंद भेटतो की तो आनंद खूप फुलासारखा हलका, छान, सुंदर असतो. मग तुम्ही अशा गोष्टींना मदत करणं एखाद्याला हे आपलं कर्म आहे, ह्या कर्माची आपली नोंद होते. देवाकडं म्हणा, स्वामींकडं, सगळ्यांकडं आपले हे नोंद होते. आपण जे चांगलं कर्म करतो ना त्याचं सगळं आपल्याला चांगलंच फळ भेटतं. त्यामुळं हे कर्म खूप महत्त्वाचं आहे आयुष्यामध्ये माणसाने. आणि तुम्ही जर वाईट केलं ना, बघा तुम्ही एखाद्याला बोलला, खूप वाईट बोलला किंवा हे केलं, तुम्हाला ते आठवतं तुम्ही काय बोललाय, आपण त्याचं मन दुखावलं आहे, आपण त्याला रडवलं आहे किंवा म्हणजे नाही का आपण रागाच्या भरात बोलून गेलो आहे, तुम्हाला किती त्रास होतो ह्या गोष्टीचा. आणि त्याच जागेवर जर समजा तुम्ही एखाद्याला चांगलं बोलला, त्यांनी चांगलं एखादं काम केलं तर त्याची प्रशंसा केली की तुम्ही खूप चांगलं आहे वगैरे असं केलं की तुमच्या मनातच खूप आनंद निर्माण होतो. मग हे कर्म आहे तुम्ही आणि तुमच्या दररोजच्या वावरामध्ये हे चांगलं कर्म, सत्कर्म तुम्ही केलंच पाहिजे, खूप गरजेचं आहे. वाईट कर्म तर आपोआप घडतेत बघा. आपण रागाच्या भरात बोलणं, एखाद्याला शिव्या देणं, वाईट बोलणं हे आपोआप होतं, त्याला जास्त मेहनत नाही करावी लागत. पण चांगलं कर्म करायला ना तुम्हाला डोळसपणे समाजाकडं बघावं लागतं ना, आपल्या घरातल्या माणसांकडं, नातेवाईकांकडं, प्रत्येकाकडं आपल्याला ना त्याच्या जागेवर जाऊन ब विचार करावा लागतो, बाबा तो का असा वागला असेल, तेव्हा आपल्यातून सत्कर्माची निर्मिती होती. वाईट कर्म आपोआप घडतं. त्यामुळं ना चांगलं कर्म करण्यावर भर द्यायचा. ज्याला शक्यतो जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येतील तेवढ्या आपण करायचा प्रयत्न करायचा आपल्या परीनं.
म्हणजे प्रत्येक गोष्टीतच आलं कर्म. एखाद्याला म्हणजे आपल्या बोलण्यातून पण आपण खूप जणांना त्रास देतो, ते अगोदर थोडं विचार करून बंद केलं पाहिजे. तुम्हाला नाही का चांगलं नाही ना बोलता आलं, वाईट पण नाही बोलावं, गप शांत बसायचं. ते खूप सगळ्या गोष्टींवरचं औषध आहे की शांत बसणे, शांत राहणे. पुढच्याला पण कधी ना कधी जाणीव होती की नाही बाबा आपण त्याला बोललो चुकीचं आहे, तर तुम्हाला बोलून नाही दाखवू दे, पण त्याचं नेक्स्ट टाईम ना त्याचं वागण्यात तुम्हाला बदल नक्कीच जाणवल. आणि हे आपला आपण आपल्यात बदल आपल्यासाठी करून घ्यायचा, दुसऱ्यासाठी नाही करून घ्यायचा. की नाही का आपल्याला चांगल्या मार्गावर चालायचं आहे, आपल्याला आनंदाची निर्मिती करायची, आपल्याला सुखी व्हायचं आहे, आपल्याला चांगल्या कर्माची गाठोडं, चांगल्या सत्कर्माचा गाठोडं तयार करायचं आहे, वाईट कर्माचा गाठोडं नाही तयार करायचं, हे ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परमात्मा. परमात्मा परमात्मा म्हणजे ना खरंच तिथं फक्त आपला आत्मा शांत होतो. परमात्म्याच्या परमेश्वराच्या शेजारी, त्याच्या पायावरती, स्वामींच्या पायावरती, दत्तगुरूंच्या कुणीही असू दे, आपला आपण ज्यांना मानतो ना त्यांच्या पायावरती तुम्ही नतमस्तक झाला ना, तुम्हाला ह्या जगातल्या सगळ्या गोष्टीचा विसर पडतो. फक्त तुमची तेवढी श्रद्धा प्रेम पाहिजे त्यांच्यावरती. ह्या दोन गोष्टी ना आयुष्यातल्या खूप महत्त्वाच्या आहेत, पण माणसांना हे समजत नाही. आणि समजतं अशा वेळेस की ती वेळ निघून गेलेली असते, तुम्ही तिथं काहीच करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जोपर्यंत चांगला आहेत, म्हणजे यंग लोकांनी पण चांगल्या गोष्टी शिकायच्या, चांगलं बोलायचं, चांगले संस्कार करायचे, घरातलं वातावरण पण पॉझिटिव्ह होतं. तर तुम्ही ह्या का ह्या दोन महत्त्वाच्या खूप गोष्टी आहेत, ह्या गोष्टीकडं ना तुम्ही डोळसपणे बघितले पाहिजे. एक सत्कर्म आणि एक परमात्मा. देवाला तर विसरायचंच नाही. आणि जोपर्यंत आपल्या मनामध्ये त्यांचं नामस्मरण चालू असतं ना तोपर्यंत आपल्या मनात ना वाईट गोष्टींचा शिरकाव होतच नाही. ते आपल्याकडून ना शक्यतो वाईट गोष्टी घडूच देत नाहीत ते, का तर आपले त्यांच्या नामस्मरणाची पुंजी आपल्याजवळ असते. त्यामुळं ना ते आपलं खूप वाईट गोष्टी होणार असतात ना त्या खूप कंट्रोलमध्ये आणतात. आणि हा माझा स्वतःचा पर्सनली अक्षरशः शंभर टक्के माझा अनुभव आहे की जोपर्यंत तुम्ही नामस्मरण मनातले मनात करताना तुमच्या मनात कुणाबद्दलच वाईट विचार येत नाही, मग तेवढं तुम्ही त्यांच्याशी जोडले जाता, त्यांच्या जवळ जाता परमात्म्याशी. आणि तो आनंद ना ह्या जगात खूप वेगळा आहे, तर तुम्ही प्रत्येकाने अनुभवला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. तर तुम्हाला जर माझे असे छोटे मोठे व्हिडिओ आवडत असतील, स्वामींचे थोडे मोटिवेशनल असतात, तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.